चला मित्रांनो, मी चालले हरभरा शिपितो थोडा. आमच्या इकडं लय डुकरांचा वैताग आहे. आता काय वाटणीच की मला एक एक दोघी जणी म्हटले अगं बाई हरभरा, पण आता बघू जसं येईन तसं येईन, काहीतरी तर करावं. पाईप तर नाही मारत फुटलाय, सारे चिळकांडे उडत मन मामा इकडे या. हे केलंय पण आता घास भारी उगवलाय गड्या, पण मन मामा घास भारी उगवलाय म्हणलं तुमचा. कोणता आहे घोडे घास आहे का गावरान आहे हो? हा वय. त्या ज्वाऱ्या वापशे नव्हते ना त्याच्यामुळे लेट झाल्यात. आता अजून लय बारीक बारीक आहेत, नाही तर आतापर्यंत ज्वाऱ्या जवळजवळ कमरेपर्यंत लागत आहेत. उन्हात नांगरं बिंगरं झाले पण बगळे बिगळे भारी आळ्या बिळ्या यायचे बरं का. कुठे गेला ट्रॅक्टरवाले? किती किलो आणले? किती?
सोळा किलो.
सहा किलो
हो का?
बस होईल. शिपायचंच आहे ना.
नाही नाही, पेरायचं ना, शेताचं नाही.
आणि हे कुठं रोट्याचं आहे ना पेरायचं ट्रॅक्टर?
लेकर काकड्या मारल्या होत्या सकाळी वाट्यातून.
हां हां.
काकड्या नाही चालतं कोण काय जमलं असतं आता ओले उगून जाऊ.
आता डुकरांनी नाही काय करू परत.
आजच्या रात्र थोडं थांबावं का?
तुझ्याकडे पेरायचं नाही का?
पेरायचं हाई पण सारे नाही निघत. येत आहे ना तेवढे ट्रॅक्टर.
अरे सारे निघले पाहिजे, सारे निघले पाहिजे डोली मस्त पैकी.
हा सारे दंड फील्ड आता सिस्टम लय भारी झाला ना बारकं ट्रॅक्टर.
आणतो का दंडाचा तुझ्या दंडाच आहे का?
हा
दंडाच नाही आपल्याकडे.
सारे निघले पाहिजे सारे.
हे येतं ना गोटी ना नाही.
नाही ते तर घेतो करून मी, त्याचं काय नाही.
येतं ना पण
तुम्हाला काय एक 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 दंड टाकायचा तुम्हाला तरी कुठं का नाही?
<laughs>
फळी मग टाकायला उन्हाळ्यात आहे ना ते फळी मारायला आणणार तुला मागे सांगून सांगून लोंब लोंब ते तिकडे आहे ना चढ झाला
कुठं
हे आपलं वावर आहे का?
वर आहे ना असं इकडं वाढायचं थोडं आहे तास भरायचं.
थोडं आहे
हा तास भरायचं आहे, फळी मारायची याला.
देऊ देऊ मारून देऊ. ते म्हणले लय मागे लागले पण ते नेमकं असंच गडबडीत.
हा ना.
हा हॅलो बोल ना.
हॅलो बघ उद्या परवा पेर, उद्या मला ते मोटर आणून ते मोटर टाक, फिट करतोय.
उद्या आहे ना हे साऱ्या सुऱ्या काढून ठेवा व्यवस्थित, दंड बिंड करून घ्या परवा दिवशी व्यवस्थित.
हा हा उद्या सारे फिरे काढतो, ती मोटर आणून टाक, फिटरला आण, फिट कर.
बघ आता रोट्याने कसं पोळीवाणी रान झालंय आता.
हे बघ बघ ना पुढं दंड होता आता बघ इकडं गोडा येऊन हे भरलंय इकडून दोन सारा असं.
हा नाही ना आता पेरणी बी भारी होईन आणि सारे बिरे बी वाढता येते ना चांगले.
हा
होय अंकल, घरचंच आणलं ना? नाही नाही काय बारीक दोन्ही याच्यात गहूच आहे ना?
एक खत आहे निळ्या गोणी गहू इथं.
हे गहू येत.
हा एक टाका अर्धी गोणी काय की घेऊन घे जाऊ दे. त्याच्यात एक घेतले
कोणतं खत आहे?
पंधरा पंधरा असं
खत नाही मागलं उरलेलं यायचं
चांगलं आहे. वरलं बिलं नाही ना
कशाच
सोयाबीनचं?
ओरलं नाही बाबा. आल्यांची गोष्ट
आता याला वाट आहे का त्या? हा इकडून आहे ना.
ठीक आहे. बरी भीती लोकांची वावर पेर पेरलं म्हणजे ते कोण कुठे येतं कसं
नाही हे आहे ना मोकळं मध्ये.
टाक हरभरा पेर मग तो त्याला आणलं की त्याच्या गोडाऊन खाली होतं त्याच्यात पेरा.
हा एवढं शकत नाही काय होईल?
नाही नाही ते किती छटक बरं आहे.
हा
हा ते ते आलं ना ते ते आता चालू तिथंच आलं तेरा जायचं.
काय आलं गुतलं काय? <laughs> म्हणलं गुतलं काय आता परत.
कसं काय मोडन होय? ते होतं मोडन.
जाऊ दे नको राहू दे, जाऊ दे.
आता त्या दिवशी तिकडे पेरायच्या टायमाला दोघं उभा राहिले होते होय, राजीव भाऊ बिन तुम्ही पण दोघं नव्हते उभा राहिले का?
कडाला ते हे नाही ना बसत मग सारा वाफा नाही ना असा वरंबा कुठं आला त्याला. मग थंडीने हे होते हातपाय याच्यावानी. आव नसले सुटत तर बघा ते हेच करा ना मग.
फाडूनच टाकायचं असं.
तिथं ते वारुळ याचं हे होतं काय त्याच्यामुळे जास्त हे होते. हम्म तेच पांगल्यात जरा आता काय तडतडच तोडी त्यात लगेच. ते ते खड्ड्याच ते पायच नका देऊ, लय लाल जरा ते अशा चावत आहेत ना.
ही सोयाबीनची.
दाबून आण बरं का आता कार्यकर्ते आम्हाला हे नाही.
हम्म येळा होता नाही इथं.
हा
राजभाऊ धरा येळा. बघ अंधार पडल्यावर लाईटी बिटी सोय.
हा लाईट आहे तसं. प्रशांत जाऊच नको रे बाळा, आले
अरे तिथं उभाच नको राहू दादा, लय म्हणजे लय मुंग्या चावत्यात.
पाच सहा सारे पडते है ना.
हम्म पाच सहा नाही जास्त पडतात.
याला तर काय फवारा बिवारा नाही, याला खुरपावं लागल.
नाही नाही येडा वाकडं काय तर एवढं तर आहे खुरपायला काय. गव्हाचं तर काय आता फवारे बिवाऱ्याचा समज विषय नाही.
हम्म याला खुरपायला लागतं. आता एक आला का
नाही नाही गटी आल्यावर नाही पाणी देतात ना मग, बाबर होती ना.
हम्म हम्म फुलं झोंबायला लागले का तवा एक पाणी द्यायचं. उया पडलं जातं एवढा ओली पण येतो तो डायरेक्ट याला चीन भाजीला चीन.
कोणाच वावर आहे?
कोणतं हे ते सकाजीचं यांचं आहे ना, मुकेश भाऊजीचं यांचं.
हा?
एक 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 हा
आणि मधलं हे बाबळी.
मग हे यांचं आहे ना ते.
ते उचला असं ना आत्ताच.
चला आता इकडूनच व्हा, लय अंधार गुडूप पडला बाई आता, मध्ये जायचं तर लय अवघड आहे.
नको बाई मध्ये जाऊच नका, इकडूनच जा आता.
नाही नाही दिसत आहे का आता काही? इकडूनच जावं लागेल रोडने.